Ramakrishna Hari, जय मुक्ताई. आपल्या शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन, मुक्ताईनगर, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या मुंबईच्या माध्यमातून आणि त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपलं तिसरं राज्यस्तरीय शिवबाल किशोर युवा मराठी साहित्य संमेलन आळंदी देवाची या ठिकाणी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये नुकतंच संपन्न झालं. यासाठी श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती आणि ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी देवाची यांच्या सहयोगाने, यांच्या सौजन्याने हे संमेलन अत्यंत सुंदर प्रकारे आणि वेगळ्या वेगळ्या सत्राचं संमेलनामध्ये मान्यवरांनी उपस्थिती देऊन हे संमेलन यशस्वी केलं. भव्य दिव्य अशी ग्रंथदिंडी शिवले सर यांनी या ग्रंथदिंडीचं नियोजन केलं. आम्ही आपल्या फाउंडेशनचे पुणे जिल्हाध्यक्ष तथा या संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र हेरकर सर यांच्या नियोजनाने आणि त्यांच्या सहकार्याने या संमेलनाचे निमंत्रक सौ रुपालीताई चिंचोलीकर, कार्याध्यक्ष सुरेश काका वडगावकर आणि सह कार्याध्यक्ष म्हणून कुऱ्हाडे काका या सर्वांच्या सहकार्याने या संमेलनाला अत्यंत चांगल्या प्रकारे स्वरूप प्राप्त झालं. हे संमेलन बाल किशोर युवा असल्याने त्या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर महाविद्यालयातील <clears throat> विविध इयत्तेतील वर्गातील विद्यार्थ्यांनी विठोबा रुक्मिणी, त्यानंतर आदर्श आदिशक्ती मुक्ताई, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, निवृत्ती या सर्वांचा सन्मानाने यांचे रूपरेषा करून, यांची वेशभूषा करून ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले आणि चांगल्या प्रकारचं नियोजन या पद्धतीनं या ग्रंथदिंडीला शोभा आणली. तर त्यानंतर सकाळी ग्रंथदिंडीनंतर उद्घाटन सत्रामध्ये मुलाखतीचे बादशाह म्हणून जे ओळखले जातात आणि उत्कृष्ट निवेदक जे महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहेत असे आदरणीय सुधीर गाडगीळ साहेब यांच्या शुभ हस्ते या संमेलनाचं उद्घाटन झालं आणि विविध मान्यवरांच्या सहकार्याने या उद्घाटन सत्रामध्ये पुस्तकांचं प्रकाशन, कापीपुणा राज्यस्तरीय साहित्य आणि इतर पुरस्कार मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. त्यानंतर यामध्ये दोन परिसंवादाचं आयोजन केलं होतं. एक श्री ज्ञानेश्वर ओळख श्री ज्ञानेश्वरी आणि या परिसंवादाचे अध्यक्ष, संमेलनाचे संयोजक सन्माननीय प्रकाश काळेसाहेब हे अध्यक्ष होते. तर दुपारच्या सत्रामध्ये आदिशक्ती मुक्ताईच्या ताटी उघडा ज्ञानेश्वरा या विषयावर परिसंवाद झाला. अत्यंत आपल्या फाउंडेशनशी जुळलेले हभप सन्माननीय मान्यवरांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि उत्कृष्ट परिसंवाद सुद्धा या ठिकाणी झाला. या ठिकाणी चांगल्या प्रकारे लोकांची उपस्थिती होती. या संमेलनाला जवळपास 500 ते 700 लोकांची उपस्थिती होती. सर्वांचं भोजन, चहा, पाणी, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपल्या फाउंडेशनचे विविध जिल्ह्यातील पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. कवी संमेलनामध्ये आणि समारोपीय कार्यक्रमामध्ये डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी सुद्धा संमेलनाच्या रूपरेषेविषयी विश्लेषण सुंदर केलं. त्यानंतर कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून या संमेलनाचे कवी संमेलनाचे अध्यक्ष आणि आपल्या फाउंडेशनचे राज्य सल्लागार कळवा जिल्हा ठाणे येथील कवी सतीश सोळांकुरकर यांच्या मार्गदर्शनाने त्यांच्या अध्यक्षतेखाली या कवी संमेलन सुद्धा भन्नाट झालं आणि या ठिकाणी सर्वांचं योगदान आपल्याला मिळालं. त्याबद्दल आदिशक्ती मुक्ताई, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली आणि संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या या पावनभूमीमधून हे संमेलन यशस्वी झालं. या ठिकाणी समस्त आळंदीतील पत्रकार बंधू भगिनी, डिजिटल मीडिया इंडियन, त्याचप्रमाणे मी 24 तास डिजिटल मीडियाचे आणि सर्व जे पत्रकार बंधू आणि प्रसार माध्यम याचे जे सन्माननीय पत्रकार आले होते त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. सर्व आपल्या फाउंडेशनचे पुणे जिल्हा कार्यकारिणीचं सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्यकारिणीचं सुद्धा मनापासून स्वागत करतो, आभार मानतो. संमेलनाचं मुख्य आकर्षण आपल्या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र हेरकर सर यांनी त्यांच्या बीएड कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या सहकार्याने आदिशक्ती संत मुक्ताई यांच्या 745व्या आणि संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांच्या 750व्या जयंती सप्त महोत्सवी वर्षानिमित्त मुक्ताई ज्ञानेश्वर महाराजांना 750 फुटाची राखी सरांनी तयार केली आणि 101 किलो वजनाची ही राखी जगातील सर्वात मोठी उंच आणि वजनदार राखी म्हणून ह्या राखीचं ग्रीनीज वर्ल्ड बुक आणि लिम्का बुकमध्ये नोंद करण्यात आली. याचं श्रेय प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र हेरकर सर यांना आहे आणि अजित भाऊ वडगावकर जे श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव आहेत यांनी सुद्धा या संमेलनासाठी आणि सन्माननीय ट्रस्टी प्रकाश काळे साहेब आणि खजिनदार सन्माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील या सर्वांच्या योगदानाने आणि सहकार्याने या संमेलनाला उत्कृष्ट असं एक वलय निर्माण झालं आणि हे संमेलन महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ठिकाणी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील पदाधिकारी फाउंडेशनचे येऊन पुरस्कारार्थी येऊन त्यांनी सुद्धा सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि आळंदीकर वासियांचे सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो, थांबतो. जय मुक्ताई, जय आदिशक्ती मुक्ताई, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांना वंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.